मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशू आणि नितीन आता घरी आलेले असतात. मनू तितक्यात रूममध्ये येते आणि विचारते, काय झालंय कुणाला? मी डॉक्टर आहे, कुणाचं ऑपरेशन करायचंय? त्यावेळी नितीन म्हणतो की या आशूचं ऑपरेशन करायचं. त्यावेळी मनू आता आशूला तेथे बेडवर झोपायला सांगते आणि त्याला चेक करते. ती एकदम डॉक्टरसारखी त्याला चेक करत असते. श्वास जोरात घ्यायला सांगते आणि सोडायला सांगते. ते पाहून आशू खूपच इमोशनल होतो आणि म्हणतो की मनू किती हुशार आहे. सर्वजण आता मनूकडे पाहतच राहतात, तिच्या हुशारीचं कौतुक करत असतात. तर माया देखील मनूकडे पाहत असते, मात्र ती जरा घाबरलेली असते. दुसरीकडे आता ईशा अनिशला म्हणते, तुला वाटतं तसं काही नाही आहे अनिश. त्यावेळी अनिश म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. त्यावेळी ईशा म्हणते, अरे मला माहीत होतं तुला सागर आवडणार नाही म्हणून मी त्याच्याबद्दल तुला काहीच सांगितलं नाही. तो दिसतो तसा नाही आहे, त्याला खूप एक्सपिरियन्स आहे बिझनेसमधला आणि त्याचे खूप कॉन्टॅक्ट देखील आहेत आणि मी स्वतः पैसे घ्यायला गेले नव्हते त्याच्याकडे, तो स्वतः ऑफर घेऊन माझ्याकडे आला होता. मी त्याची नाही तर तो सर्वात जास्त माझी मदत करतोय असं ईशा अनिशला म्हणते. त्यावेळी अनिश विचारतो, किती पैसे घेतले तू त्याच्याकडून? त्यावेळी ईशा म्हणते, मी पैसे घेतले नाही, तो माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतोय, तो माझा पार्टनर आहे परंतु ओनर मीच आहे. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे असं अनिश रागातच म्हणतो. तेव्हा किती पैसे घेतले असं तो पुन्हा विचारतो. ती म्हणते की फक्त चार लाख रुपये घेतले. हे ऐकताच आता अनिश आणि आरोहीला धक्का बसतो. त्यावेळी तुला वेड लागले का, एवढे चार लाख रुपये तू घेतलेस, तुला काही वाटतं की नाही? तू त्या सागरला नीट पाहिलं सुद्धा नाहीये आणि कोणीही सांगेल की काय लायकी आहे त्याची. त्यावेळी आता ईशा म्हणते, तो माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे. अनिश म्हणतो, भाऊ नाही, तो गुंड आहे गुंड, आणि कुणीही सांगेल तो मवाली आहे. त्यावेळी ईशा म्हणते, तू फसवू नको मला शब्दामध्ये, मी त्याच्याकडून पैसे घेतले नाहीयेत, त्याने फक्त माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेत, माझ्या बिझनेसमध्ये वीस टक्क्यांचा पार्टनर आहे, आम्ही दोघे मिळून. त्यावेळी अनिश म्हणतो की तुम्ही दोघेही खड्ड्यात जाणार आहात आणि दोघे मिळून नाही तर तू एकटीच खड्ड्यात जाशील. त्यावेळी आता ईशा हसते आणि म्हणते, thank you Anish, मला तुझ्याकडून हे दोन प्रोत्साहनाचे शब्द ऐकायचे होते. त्यावेळी आरोही म्हणते, अगं ईशा, खरंच अनिश म्हणतोय ते बरोबर आहे, तुला कळत नाही का? तो म्हणतोय तसं खूप मोठी चूक करतीये. त्यावेळी ईशा म्हणते, तू गप्प बस ग, ऐकून घेतीये म्हणून उगीच काही बोलू नकोस. तुला माहीत आहे ना अनिशचा माझ्यावर विश्वास नाही, मग कशाला आगीत तेल होत. अनिश म्हणतो, आरोही बरोबर बोलतीये ईशा. तेव्हा ईशा म्हणते, अरे अनिश, माझ्या घरच्यांचाच विश्वास नाही आहे की मी काय करतीये किंवा काही करू शकणार आहे, म्हणूनच ते आज मला इन्व्हेस्ट करायला पैसे देत नाही आहेत. त्यामुळे नवऱ्याचा तरी माझ्यावर काय विश्वास बसणार? आता काहीही झालं तरी तू माझ्यासाठी परकाच आहेस ना. त्यावेळी अनिश म्हणतो, तू परकं केलंय मला, मी नाही परकं केलं तुला, नाहीतर तुला विचारायला आलोच नसतो. त्यावेळी आरोही म्हणते, ईशा अगं खरंच समजून घेण्याचा प्रयत्न कर, तू तो माणूस चांगला नाहीये तरी का तुला त्याच्याबरोबर बिझनेस करायचा आहे? त्यावेळी आता ईशा म्हणते की मग मी काय करायला हवं, मला घरचे कुणीच सपोर्ट करत नाही, मी काही करत नाही म्हणून मला टोमणे मारतात.
मग मला जर काही करायची इच्छा झाली तर मी कुणाकडे जाणं अपेक्षित आहे? मला बाहेरूनच मग मदत घ्यावी लागेल ना. तुम्ही माझी अवस्था जरा समजून घ्या की मला घरच्या कुणाचा सपोर्ट नाही आहे असं म्हणून ईशा इमोशनल होते. तरी अनिश विचारतो, तुला चाचूने पैसे दिले होते दहा लाख रुपये, त्याचं तू काय केलंस मग? तू म्हणते ना घरच्यांचा सपोर्ट नाही आहे, काही दिवसानंतर तुला तो हिशोब द्यावा लागेल, तू एवढं पैशांचं काय केलं मला सांग बरं. त्यावेळी ईशा म्हणते, ते मी पैसे गमावले आहेत. त्यावेळी ईशा म्हणते, हो सगळे गेले. हे ऐकताच आता अनिश आणि आरोहीला धक्काच बसतो. तेवढ्यातच तेथे आता कांचन येते. अनिश मात्र ईशाला जोराजोरात मोठ्याने बोलून जा विचारतच असतो. कांचन विचारते, काय रे अनिश, काय झालं? तुम्ही दोघे एवढे गोंधळ का घालतायत? आम्ही पूर्णपणे घाबरलो ना. आता अनिरुद्ध देखील म्हणतो, माझ्या मुलीवर ओरडायची ही पद्धत आहे का? त्यावेळी अनिश म्हणतो की तुमच्या मुलीने काय दिवे लावलेत ना ते अगोदर पहा, आणि काय दिवे लावलेत हे ती सांगणार आहे की मी सांगू? त्यावेळी ईशा म्हणते, मी तुझी बायको आहे, तू माझ्याबरोबर असं वागू शकत नाही अनिश. तू माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला हवं, मला संकटकाळात मदत करायला हवी. आता अनिरुद्ध सर्वांना आतमध्ये घेऊन जातो. इकडे मायाला खूप आता कसं तरी होतं. ती पटकन तिच्या रूममध्ये प्रचंड घाबरलेली असते आणि आरशात ती स्वतःला पाहते. हाताला तिच्या जखम झालेली असते. ती पटकन ते रक्त पुसते आणि म्हणते, नाही, मी कुणाचाही जीव घेतलेला नाहीये, मी कुणाचाही जीव घेऊ शकत नाहीये, मनूही वाचली आणि मी सुद्धा वाचली, आता त्याचं काय? असं म्हणून माया खूपच घाबरते. तिच्या पर्समध्ये असणाऱ्या गोळ्या ती खाते आणि एका वेगळ्याच विश्वात रमते. त्यावेळी आता ती प्रचंड घाबरलेली देखील असते. दुसरीकडे आता सर्वजण ईशाला जा विचारू लागतात. अनिश म्हणतो, अगं काय पटकन सांग ना पुढे काय केलं पैशांचं तू? कांचन देखील बडबड करू लागते की काही पण नेहमी घोळ घालत राहायचं आणि इकडे सर्वांना निस्तरायला लावायचं. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, मी तिला विचारून घेतो. त्यावेळी आता ईशाला तो शांतपणे विचारतो, ईशू बाळा, तू पैशांचं काय केलं? तेव्हा आता ईशा म्हणते, बाबा बाबा लीजसाठी मी पैसे वापरले, त्याचबरोबर डिझायनरचे पैसे द्यायचे होते, खर्च आवाक्याबाहेर जात होता, नवीन शॉप ओपन करायचं म्हटल्यावर भांडवल तर लागणारच, पण मी कसं बसं काही लाखात ते बसवलं. अनिश विचारतो, मग तीन चार लाखांमध्ये हे काम झालं असेल, बाकीचे पैसे कुठे आहेत ईशा? त्यावेळी ईशा म्हणते, माझ्याबरोबर स्कॅम झाला. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. अनिश विचारतो, काय म्हणालीस तू? त्यावेळी आता ईशा म्हणते, हो मला फसवलं गेलं, म्हणजे माझ्याकडे जे पैसे उरले होते एका माणसाकडे दुप्पट पैसे करून मिळणार होते, मी ते सर्व पैसे त्यामध्ये लावले आणि त्या माणसाला पैसे दिले, परंतु तो माणूस फ्रॉड निघाला आणि त्याने माझे पैसेसुद्धा दिले नाही. तो माणूस पैसे घेऊन पळाला. हे ऐकताच आता सर्वांना पुन्हा एकदा धक्का बसतो. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, त्या माणसाचं नाव गाव काय, तू चौकशी केली नाही का? त्यावेळी आता ईशा म्हणते, हो मी खूप शोधण्याचा त्याला प्रयत्न केला, परंतु तो फ्रॉड होता बाबा. त्यावेळी अनिश म्हणतो, तू डोक्यावर पडलीस का ईशा? अगं एवढी मोठी गोष्ट झाली, तुला मला सांगावीशी वाटली नाही का?
अनिरुद्ध म्हणतो, ईशा त्या माणसाला जो चेक तू दिला होता ना तो चेक माझ्याकडे दे. त्यावेळी आप्पा म्हणतात, शांत बसा आता. ईशाबरोबर त्या माणसाने एवढा मोठा फ्रॉड केला, आता आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मदत घ्यायला हवी. त्यावेळी कांचन म्हणते, हो तो अजून दुसऱ्या कुणाला तरी फसवू शकतो. आता ईशा म्हणते, बाबा काहीतरी करा, मला तुम्हाला मनस्ताप द्यायचा नाही आहे. नेहमी मी माणसं ओळखण्यात चुकते आणि त्याचा मनस्ताप तुम्हाला होतो. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, बाळा मी आहे तुझ्याबरोबर. ती म्हणते, कुणीच नाही आहे माझ्याबरोबर. अनिश म्हणतो, मी तुझ्याबरोबर होतो पण तू माझी साथ सोडायला मागे पुढे पाहतच नाही आहे. हा हट्टी स्वभाव अजिबात बदलत नाही आहे. सुलेखाताई किचनमध्ये असतात. त्यावेळी आशू तेथे येतो आणि आई तुला काही मदत हवी आहे का असं विचारू लागतो. तेव्हा त्या म्हणतात, मला काही मदत नको, पण मी मेथीचे पराठे बनवणार आहे, नितीनला सांग की खाऊनच जा. त्यावेळी तूच त्याला सांग, नाही तर तो गुपचूप कुठेतरी पळून जाईल असं आता आशू हसतच म्हणतो. आशू खूप टेन्शनमध्ये असतो म्हणून सुलेखाताई विचारू लागतात, नक्की काय झालंय तू सांग ना. त्यावेळी आशू म्हणतो, काय असणार, विचार करतोय. तेव्हा सुलेखाताई विचारू लागतात, मला एक सांग ना, म्हणजे मायाच्या बाबतीत असं काही आहे का, आपण तिला इकडे बोलावून चूक केली आहे का? त्यावेळी आता आशू म्हणतो, ते काही अजून माहीत नाही. नंतर माया ही तेथे येते तर हे दोघेही आपले गप्प बसतात. सुलेखाताई म्हणतात, मी नितीनला सांगून येते. तेव्हा आशू ठीक आहे असं म्हणतो. पुढे आता सुलेखाताई मायाला विचारू लागतात, तू खाणार ना मेथीचे पराठे? माया म्हणते, हो आवडतात मला, पण मी बाहेर जाऊन काहीतरी खाईन. आशू म्हणतो, आई तू जा नितीनला सांगून ये. तर सुलेखाताई तेथून गेल्यानंतर माया आता रागातच जरा आशूकडे पाहू लागते आणि म्हणते, मला माहीत आहे मी इथे आलेले तुम्हाला आवडलं नसेल तर मी मनूला घेऊन इथून जाते. तेव्हा आशू म्हणतो, तुम्हाला कोणी असं म्हटलंय का काही? त्यावेळी माया म्हणते, नाही, एखाद्याच्या स्वभावाचा अंदाज येतो तेव्हा दरवेळी अंदाज बरोबर असतात असं नाही, असं आशू म्हणतो. पुढे आता माया म्हणते, मला माहिती आहे, मी जसं तुमचं बॅकग्राऊंड चेक केलं तसं तुम्हीही माझं क्रॉस चेक केलंच असेल, परंतु माहिती फसवी असू शकते. एका बाजूने केलेलं क्रॉस चेक हे सत्य असू शकत नाही आणि अर्धसत्य हे खऱ्याच्या बाजूने नाही तर खोट्याच्या बाजूने चुकलेलं असतं. आशू म्हणतो, हे पहा माया, मी मगाशी जे काही बोललो ते भावनेच्या भरात बोललो, असा भावनेच्या आहारी जाऊन बोलणारा मी माणूस नाही आहे. पुढे आशू म्हणतो, हे पहा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, परंतु त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी तुम्ही जेव्हा तयार असाल तेव्हा. त्यावेळी आता एवढं काय घडलं होतं, टोकाचा निर्णय घेण्याएवढी तुमच्यावर वेळ आली होती असं आशू म्हणतो. त्यावेळी आता माया म्हणते की हो, असंच काहीतरी घडलं होतं, परंतु मला ते आयुष्य पुन्हा जगायचं नाहीये. त्यावेळी आता मायाला आठवू लागतं की माझं कोणीच नाही आहे, मला जगायचं नाही आहे, मी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. हे सर्व काही आता मायाला आठवू लागतं, तिला त्रास होतो, तिला चक्कर येणार असते. त्यावेळी आशू विचारतो, काय होतंय माया तुम्हाला? आता मायाच्या हातातून ती बॉटल खाली पडते तर पाणी सर्व फरशीवर सांडतं. आशुतोष आता मायाकडे धाव घेतो, परंतु त्याचा पाय घसरतो, त्याच्या हाताला जोरात आता टेबल लागून जोरात जखम होते. मग आता माया त्याला सावरू लागते. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते. तेव्हा समोरचं दृश्य पाहून तिला खूप मोठा धक्काच बसतो.
तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये दोघींमध्ये निवड करायची असेल तर तू कुणाची करणार असं माया आशूला विचारू लागते. तेव्हा आशू हा तेथून जातो. अरुंधती म्हणते की माया, मी असल्या नजरा चांगल्याच ओळखून आहे, तू फक्त मनूसाठी इथे आली विसरू नकोस. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.